पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
जमीन वादातून शिवनेरी कारखाना परिसरात रक्तरंजित संघर्ष, दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी, अकरा जणांवर जीवेत हल्ल्याचा गुन्हा. एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास वडिलोपार्जित जमीन आणि रस्त्याच्या वादातून शिवनेरी शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड कारखान्याच्या परिसरात दोन गटांतून रक्तरंजित हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल करत एकमेकांवर कोयता, दगड, बोथट वस्तू आणि वाहनाने जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेची नोंद रहिमतपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा म्हणून करण्यात आली आहे. पहिली तक्रार, सोमनाथ निकम यांच्यावर हल्ला. पेट्रोल पंप मालक सोमनाथ कृष्णात निकम, राहणार जयपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वडिलोपार्जित गट क्रमांक एकशे सहासष्ट मधील जमिनीच्या हद्दीच्या वादातून त्यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यांनी तक्रारीत नमूद केले की कारखान्याजवळ रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण सुरू असताना आक्षेप घेताच वाद निर्माण झाला. त्यानंतर एकसळ येथील sachin शेलार हा इनोव्हा गाडीत सनी आणि इतर दोन अनोळखी इस्मांसह आला. आज जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत कोयत्याने हल्ला करण्यात आला. बचावासाठी धावलेल्या त्यांचे भाऊ श्रीकांत निकम यांच्यावरही मारहाण झाली. या हल्ल्यात डोक्यावर कोयत्याचे दोन वार व हातावर गंभीर जखम झाल्याचे नमूद. या प्रकरणी sachin शेलार, त्याचा साथीदार सनी आणि दोन अनोळखी इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरी तक्रार, sachin शेलार यांच्यावर हल्ला. दरम्यान sachin शेलार, राहणार एकसळ यांच्यावरही प्रकरणातच जीवघेणा हल्ला झाल्याची उलट तक्रार नोंदवण्यात आली आहे. त्यांनी पल्स हॉस्पिटल सातारा येथून दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिवनेरी शुगर्सचा सुरक्षा कंत्राट त्यांच्याकडे असून कारखाना परिसरात सुरू असलेल्या खोदकामाची माहिती सुरक्षा अधिकाऱ्यांकडून आली. ते घटनास्थळी गेल्यानंतर सोमनाथ निकम, श्रीकांत निकम, आकाश गायकवाड व सहा अनोळखी इस्मांनी त्यांच्यावर कोयता आणि दगडांनी हल्ला केल्याचा आरोप. त्यांना डोक्याला कोयत्याचा वार झाला आणि हल्लेखोरांनी पांढऱ्या बोलेरो गाडीने चिरडण्याचा प्रयत्न केला, असेही त्यांनी नमूद केले. या हल्ल्यात त्यांच्या उजव्या पायाला आणि हाताला गंभीर मार लागला. या प्रकरणी सोमनाथ निकम, श्रीकांत निकम, आकाश गायकवाड आणि सहा अनोळखी इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू. दोन्ही बाजूंनी एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहेत. या दोन्ही परस्पर विरोधी गुन्ह्यांची नोंद रहिमतपूर पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पुढील तपास पीएसआय केंद्रे व पीएसआय खुडे करत आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. हल्ल्याचे नेमके कारण आणि नेमकी जबाबदारी याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे.